नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आता निवडायला घेतली भाजी मेथीची, तुम्ही बघू शकता.
कारण
या भाजी निवडायला.
रडले हं रडत नाही. नको खुडा तुम्ही बसावं.
बरं बरं,
तंगडी की तुझे हे काय वांड.
मला मेथी खुडता येत नाही, त्यामुळे मी आता शांत बसतो. मेथी व्यवस्थित नाही आहे,
खराब आहे, खराब
खराब खराब आहे थोडीशी.
छेडले.
दहा रुपये मेथी ती सडेल सडेल घेऊन आली बाजारातून. भाजीपालाच घेता नाही,
तुम्हाला नाहीये,
कुठेच नाही घेता. मी जातो तर व्यवस्थित घेऊन येते.
आणली ते खा ग.
हम्म.
बस
ती खराब भाजी नको घेस, ती खराब आहे. निवडता येते का? नीट निवड.
ये ना आता पुढे.
मला निवडता येत नाही भाजी,
मग का देणार काय
ती खराब आहे. चांगली चांगली निवड. निवडता येते का?
सोडला सोडला टाकून
हम्म, तुला निवडताच नाही येत. पावसाळ्यातली मेथी तशीच राहते ना.
कधी कधीच.
खराब खराब नको घेस, चांगले चांगले काही खराब खराब घे, चांगले चांगले फेकून दे. हा.
कमी तुझ्या जास्त आहे.
नाही, मेंदू कमी.
गुडघे चालाय.
तुझे.
तुमचे.
नाही नाही, तुझे.